नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. राधा झाली या हैराण तिच हरीकडे ध्यान, राधा झाली या हैराण तिच हरीकडे ध्यान. वेड लावले राधेला या सावळ्या कृष्णान, वेड लावले राधेला या सावळ्या कृष्णान. वाट बघ मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. गेली हरवून राधा त्या मुरलीच्या स्वरात, गेली हरवून राधा त्या मुरलीच्या स्वरात. त्या मुरलीच्या स्वरात कान्हाच्या बासरीत, त्या मुरलीच्या स्वरात कान्हाच्या बासरीत. मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात.
ब्रह्म पाहिला राधेन त्या बाई गोकुळात, ब्रह्म पाहिला राधेन त्या बाई गोकुळात, त्या बाई गोकुळात यशोदेच्या अंगणात, त्या बाई गोकुळात यशोदेच्या अंगणात. मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात. एका जनार्दनी राधा लागे कृष्णाच्या नादा, एका जनार्दनी राधा लागे कृष्णाच्या नादा, लागे कृष्णाच्या नादा, लागे हरीच्या नादा, लागे कृष्णाच्या नादा, लागे हरीच्या नादा. मन लागेना राधेच राधा आहे विचारात, मन लागेना राधेच राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात, वाट बघते कृष्णाची उभी राहून दारात, वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. धन्यवाद.